नमस्कार मित्रांनो, 3RFamily26 या यूट्यूब चॅनल तुमचे सहर्ष स्वागत आहे. आम्ही आलो आहे तो कणकवलीला म्युझिक सिस्टम घेण्यासाठी, साऊंड सिस्टम. तर माझ्याबरोबर आहे विलास मराठे आणि सावंत सर. तर माझी विद्यार्थी संकल्पनेतून मी स्थापन केलेली विद्यार्थी सामाजिक संस्था, तर याच्यामार्फत आम्ही शाळेला देणार ते साऊंड सिस्टम, तर त्याच्यासाठी आम्ही आलो आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, ती आम्ही मदत करणार आहे ते शिक्षक दिनानिमित्त 5 तारीखला. तर व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल कशाप्रकारे मी मदत केली शाळेला. असेच आमचे सर्व ठिकाणी सामाजिक संस्था मी चालवतो, उन्नती समाजसेवा फाउंडेशन, आणि ही मी गावच्यासाठी स्थापन केली आहे ती विद्यार्थी सामाजिक संस्था गावच्या शाळेसाठी. तर बघा, राज इलेक्ट्रॉनिक्स कणकवली येथून आपण साऊंड सिस्टम घेऊन निघालो आहे ते माझ्या घरी, आणि ती देणार आहे आपण शिक्षक दिनानिमित्त 5 तारीखला. मी आहे तो गावी गणपतीनिमित्त, आणि आज आहे तो 5 तारीख शिक्षक दिन, आणि त्यानिमित्तानं माझ्या गावच्या शाळेमध्ये माझी विद्यार्थी म्हणून आम्ही संघटना आहे ते मी विद्यार्थी सामाजिक संस्थाची स्थापन केली आहे गावची. तर आज गावच्या शाळेमध्ये म्युझिक सिस्टम वगैरे देणार आहे, आणि त्यातून एक भालेकर, प्रकाश भालेकर त्यांचा मुलगा आकाश यांनी इलिना भालेकरच्या त्याच्या मुलीच्या नावाने पण मदत केली आहे. त्याच्या आम्ही आता शाळेमध्ये देण्यासाठी चाललो आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे कळेल तुम्हाला. आणि प्रत्येकजण जागृत राहा, आपल्या शाळेत आपण शिकून गेलो त्याच्यासाठी काहीतरी करण्याची इच्छा प्रत्येकाच्या मनात असली पाहिजे. तर नक्की मित्रांनो शाळेसाठी काहीतरी करा आपल्या, कारण आपण तिथूनच मोठे झालो आहे आणि उद्योगधंद्याला लागलो आहे. तर शाळेला कधी विसरू नका, तुमचं पण काहीतरी असे अस्तित्व शाळेमध्ये असू द्या. फुल ना फुलाची पाकळी मदत तुम्ही पण शाळेसाठी करत जा. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो.
माझी विद्यार्थ्यांच्या सहकार्यामुळे मी स्थापन केलेली विद्यार्थी सामाजिक संस्था.
या शाळेसंबंधी ज्या काही भावना असतात, शाळेबद्दलची जी आत्मीयता असते ती अशा या कार्यक्रमांमुळे वाढत असते. एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण आणि एकमेकांची जी जवळीकता असते ती अशा कार्यक्रमांमुळे आवश्यक असते. आता तुमची जे माजी विद्यार्थी जो संघ आहे तुमचा, तो खूप वर्षापासून तसा चालूच आहे. गेल्या वर्षी सुद्धा तुमच्या माजी विद्यार्थी संघटनेमार्फत आमच्या शाळेला मागे जो जो स्मार्ट TV आहे लावलेला आहे बघा मागे, तो 15 ऑगस्टला इथे आम्हाला दिलेला होता. तुम्हा सर्व माजी विद्यार्थ्यांचा आम्हाला वेळोवेळी सहकार्य असतं शाळेला. जे बाहेरगावी आहेत मुंबई किंवा इतर शहरांमध्ये त्यांचंही सहकार्य असतं. आणि इथेही जे माजी विद्यार्थी आहेत, जे सध्याचे आपले पालक आहेत, त्यांचंही आम्हाला वेळोवेळी खूप सहकार्य असतं. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये ते आम्हाला केव्हाही जरी आम्ही शब्द टाकला तरी ते आम्हाला सहकार्य करत असतात. त्यामुळे शाळा समाज यांचा एक उत्तम मेळ आपल्या या घोणसरी नंबर 5 या शाळेमध्ये जमलेला आहे आणि त्यामुळे शाळेच्या आपल्या प्रगती होत आहे. आजचा हा मेळावा शासनाने पण सांगितलेला होता की माजी विद्यार्थ्यांना एकत्र करून शाळेबद्दल ज्या काही सोयीसुविधा असतील त्या जरा तुम्ही मिळवा. आणि योगायोगाने तुम्हाला सुद्धा आमच्या शाळेला ही साऊंड सिस्टीम द्यायचीच होती, त्यामुळे आम्ही चर्चा केली आणि तुम्हा सर्व माजी विद्यार्थ्यांचं असं मत पडलं की आपण शिक्षक दिना दिवशीच हा कार्यक्रम साजरा करूया. म्हणजे योगायोग चांगला आहे. आजचा शिक्षक दिन आहे, कारण शिक्षकच समाजाची निर्मिती करत असतो.
आणि आज आपले जे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन दुसरे राष्ट्रपती होते आपल्या देशाचे, त्यांचा हा जन्मदिवस आहे. ते थोर तत्वज्ञ होते, शिक्षणतज्ञ होते. त्यांनी भारतीय शिक्षण संस्कृती ही संपूर्ण जगामध्ये पोहोचवलेली होती आणि त्यामुळे त्यांचा जो जन्मदिवस आहे तो आपल्या भारत सरकारने शिक्षक दिन म्हणून साजरा करायचं ठरवलेलं आहे. आणि आज हा शिक्षक दिन आहे आणि या निमित्ताने आपण कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रथम डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करूया आणि आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करूया. सर्व मान्यवरांना विनंती आहे, प्रतिमेचं पूजन करावं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. असा हा आजचा हा दिवस आहे. सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन होत आहे.
इकडे बघ. या या.
आपल्या शाळेचे शाळा व्यवस्थापन अध्यक्ष आणि माजी विद्यार्थी श्री विलास मराठे यांचं पुष्प देऊन आमच्या तावडेबाई स्वागत करतो. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आपल्या शाळेचे माजी शिक्षक, ज्यांनी या शाळेमध्ये सेवा दिलेली आहे, असे आदरणीय कारले सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही स्वागत तावडे मॅडम यांनी करावं अशी विनंती करतो. उपस्थितामधून एक दोघांनी पुढे यावे, त्यांचंही आम्हाला पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. हा रुपेश यांचं आम्हाला नेहमी सहकार्य असतं. त्यांची धडपड मी बघितलेली आहे आणि सामाजिक जाणीव त्यांना चांगल्या पद्धतीची आहे.
Okay sir.
इथे आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी विनंती करतो. तुम्ही या ठिकाणी व्यक्त करू शकता.
त्या शाळेत लहानापासून शिकलो, खेळलो, बागडलो. तर मी माझे गुरु प्रथम माझे आईवडील यांना साष्टांग नमस्कार. द्वितीय गुरु वर्ग माझे जे ज्यांनी मला लहानपणापासून आतापर्यंत माझे जे आयुष्य झाले ते माझे दुसरे गुरु, त्यांना साष्टांग असा प्रणाम. आराध्य दैवत आपले महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि जिजाबाईंना मानाचा मुजरा आणि सन्माननीय व्यासपीठ. तर मित्रांनो, आज शिक्षक दिन आहे. त्या शिक्षक दिनानिमित्त पहिले मी सगळ्या शिक्षकांना अभिनय स्वागत करतो की शिक्षक दिनानिमित्त आम्ही आज प्रोग्राम अरेंज केला. कारण मला असं वाटतं की कुठल्यातरी चांगल्या दिवशी आपण करावं. गेल्या वर्षी आपण 15 ऑगस्टला केला होता, पण यावर्षी मग 15 ऑगस्टला होत नव्हतं. त्याच्यामुळे मी काही मित्रांना बोललो तर बोलले गणपती आपण येऊ, पण मला पण लेट झाल्यामुळे काही लोक गेले गणपती मुंबईला. आज शिक्षक दिनानिमित्त मी एवढंच सांगेन, कारण शिक्षकांचं कौतुक केलं पाहिजे. ते माझ्या आयुष्यात लाभले, त्यांनी मला घडवलं आणि मी पहिला खूप अवली होतो आणि त्याच्यातून मी घडत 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 आज मला कुठेतरी वाटतं की हे सगळं करावं. आणि मुंबईत मला सातत्याने चालू असतं, दर रविवारी म्हणा कुठे म्हणा असं. तर त्याच्यातून एक प्रकाश भालेकर आहे आमच्या तिकडे मदत करतात, तर त्यांना मी मागे बोलून ठेवलं होतं की काका आमच्या मी गावी नेऊ शकत नाही मदत, पण तुम्ही सगळ्यावर मदत करा, तसं माझ्या गावी काय तुम्ही करणार का? तर ते बोलले हो आमका तू गेलास की मला सांग. तर त्या कालामध्ये 25,000 काहीतरी 400 जमले होते, कमी पडत होते आणि आपलं बजेट आपण मशीन बिशीन विचारायला 40पर्यंत जात होतं. मी त्यांना फोन केला, ते बोलले वरचं काय असेल ना ते मला सांग बिंदास. म्हणून मी काल सर कॉल बोलवतो, तुम्हाला पाहिजे घ्या, आपण अरेंज करू. मग नंतर मग तुम्ही चक्राच्या स्टँडचं सांगितलं, तर मग त्यांना फोन केला, ते बोलले ठीक आहे मी पाठवतो. मग तेवढी अमाऊंट आता आपण तुझ्याकडे जमा आहे, तर ती आपण चक्राच्या स्टँडचं पण त्या अमाऊंटमध्ये करू. असे पण आहे त्यांनी आपण कसं मी ते गावी आणू शकत नाही, म्हणून मी माझी सामाजिक विद्यार्थी समाजसेवा संस्था मी स्थापन केली. का तर आपल्या गावच्या विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता झाली पाहिजे आणि त्यांनी कुठेतरी आपली शाळा म्हणा, आपला जे वाडी म्हणा किंवा गाव म्हणा हे मोठं केलं पाहिजे, त्यासाठी स्थापना चालू केली आहे संघटना. तर एवढं बोलून मी भाषण संपवतो. जय जय.
एक चांगले नागरिक, जे समाजाची भान असणारे, समाजसेवेची आवड असणारे असे आपण एक निर्माण झाला. ज्यावेळी सगळा समाज, सगळे लोक एकत्र येतात त्यावेळी जो माणूस पुढाकार घेतो त्याला एक प्रकारचा रूप येतो आणि एक चांगलं कार्य घडत असतं. जर पालक आणि माजी विद्यार्थ्यांनी जर चांगल्या प्रकारे सहकार्य केलं तर शाळेचा विकास हा नक्कीच चांगला होत असतो. तुम्ही या शाळेतून शिकून गेला, पण तुम्हाला ज्या काही सुविधा मिळाल्या नाही, तुम्हाला ज्या काही शिक्षणाच्या अडचणी आलेल्या आहेत त्या तुम्ही आपल्या पुढच्या पिढीला या मत्तीच्या रूपाने देऊ शकता, जेणेकरून त्यांचं शिक्षण सुसह्य.
माईक समोर येतोय, अजूनपर्यंत कधी आयोजन झालं नाही. सामाजिक कार्य रुपेश पेडणेकर हे घेतले आहे पहिल्यापासूनच, ते ग्रुप बनवून आम्हाला त्याची आयडिया नव्हती की रुपेश पेडणेकर करेल. त्याच्या थ्रू आज आपले शाळेचे अध्यक्ष तावडे मॅडम, परत मी मान्यवर यांना नमस्कार करून मी भाषणाला सुरुवात करतो. जास्त काही बोलू शकत नाही मी, जास्त काही माईक आलो नाही पहिल्यांदा इथं. काही नाही, आता हे जी संकल्पना आली ती खूप आवडली आम्हाला, कारण प्रत्येक शाळेमध्ये ही संकल्पना यायला पाहिजे की ज्या माजी विद्यार्थी जे आता शिकून जातात त्यांचा तो अनुभव असतो, त्यातून त्यांना काय ती चळवळ व्हायला पाहिजे की कोकणामधून आपण जे मुलं राहतील कशी, उद्योगधंदे कसे येतील, या गोष्टीतून आम्हाला प्रयत्न व्हायला पाहिजे. तसेच आता माजी विद्यार्थ्यांनी आपण प्रत्येक वेळी रुपेश जो प्रयत्न करतो, प्रत्येक वेळी दोन दिवशी एक मेसेज टाकतो, बा ही वर्ग एवढी आली आहे. त्याच्या प्रयत्नामुळे आपल्या साऊंड सिस्टम, गेल्या वर्षी त्यांनी म्युझिक सिस्टम, प्रत्येकाला एक ग्रुप येतो की बा काहीतरी करावं, आपल्या शाळेत काहीतरी करावं या उद्देशाने त्याने कार्य खरोखर चांगलं काम केलं. त्याला मी ते श्रेय देतो की रुपेश पेडणेकर खरोखर चांगलं कार्य करतोय. तसे त्यांच्यासोबत माझे मामा विलास मराठे हे सोबत असतात काय प्रत्येक गोष्टीला, इतर माझे गुरु मान्यवर गुरुजी हे पण असतात. बाकी आलेल्या मंडळीचे मी स्वागत करतो आणि मी दोन शब्द संपवतो. धन्यवाद. आता आपल्याला ज्या ह्यांनी दिले आहेत वर्गणी देतात, त्यात आपले रुपेश पेडणेकर आहेत, दयानंद पाटील, अशोक साळसकर, दयानंद निलेकर, सुंदर पेडणेकर, प्रशांत तावडे, अर्चना महाजन, रोहन फोंडके व संतोषनी पेडणेकर यांनी प्रत्येक वेळी आपल्याला वर्गणीतून सहकार्य करतायत. त्याच्यामुळे आपल्या एक बारीक एक छोट्या छोट्या वस्तू की मोठ्या वस्तू घेता येत आहेत. तर त्यांचे मित्र पण आहेत, ते आर्थिक जे मदत करतात, त्यांचं नाव काय, भालेकर, यांनी पण याला आपल्या शाळेत.
माझे मुंबईतील उन्नती समाजसेवा फाउंडेशन माजी विद्यार्थीच्या संकल्पनेतून स्थापन झालेली विद्यार्थी सामाजिक संस्था, तिची टीम आणि आपण वितरण आता करणार आहोत ते म्युझिक साऊंड सिस्टम घेतलेली, ते आपण आता वितरण करतो आहे. आणि त्यानंतर आभार प्रदर्शन होईल आणि कार्यक्रमाची सांगता होईल. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्र, आणि तुम्ही पण तुमच्या शाळेसाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न नक्की करा मित्रांनो.
ते जे उपस्थित आमचे सगळे मराठे सर यांनी मला नेहमीच सहकार्य केलेलं आहे, कारण फक्त 2 वर्ष मी या शाळेचा चार्ज घेतलेला. आमचे कागले सर हे केंद्रातले माझे सहकारी आहेत आणि तुम्ही सगळे उपस्थित आता इथे खरं म्हणजे विद्यार्थी उपस्थित, माझे विद्यार्थी उपस्थित नाही आहेत इथे, पण त्यांचे जे हे आहेत प्रतिनिधी आहेत, तर त्यांचेही मी धन्यवाद मानून आजचा म्हणजे संधी दिल्याबद्दल आभार मानते आणि माझे 2 शब्द संपवते.
मॅडम, आता तुम्ही आपलं मनोगत व्यक्त केला आणि या मनोगतामध्ये समाज आणि शाळेचं ऋण हे फेडायची संधी या माजी विद्यार्थ्यांनी मिळवलेली आहे आणि याच भावनेतून ते गेल्या वर्षापासून आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीची मदत करत आहेत. काही वस्तुरूपात आहे, काही श्रमरूपात आहे. तर हे जी एक प्रकारची समाजाचं ऋण, शाळेचं ऋण फेडण्याची ती प्रक्रिया आहे आणि यासाठी त्यांनी विद्यार्थी सामाजिक संस्था ही निर्माण केलेली आहे. या संस्थेमधून आमच्या शाळेच्या ज्या काही छोट्या मोठ्या ज्या गरजा असतील त्या तुम्ही नक्कीच पूर्ण करा याची खात्री आहे. यानंतर आजच्या आपण कार्यक्रमाच्या समारोपाकडे येत आहोत. आज तुम्ही सर्व उपस्थित आहात, त्या उपस्थितांचे आभार आमच्या शाळेच्या शिक्षिका गोसावी मॅडम मांडत आहेत.
सन्माननीय व्यासपीठ, 5 सप्टेंबर शिक्षक दिन. या शिक्षक दिनाचं औचित्य साधून आमच्या शाळेने माजी विद्यार्थी मेळावा जो आयोजित केला, त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले अगोदरचे अध्यक्ष पेडणेकर सर यांचे मी शाळेच्या वतीने आभार मानते. त्यानंतर आमचे शाळेचे अध्यक्ष मराठे सर यांचाही आभार मानते. त्यानंतर आपले माजी शिक्षक कागले सर त्यांचे मी शाळेच्या वतीने आभार मानते. त्यानंतर आमच्या निवृत्त मॅडम होऊन देखील झाले, परंतु शाळेमध्ये त्यांची एवढी आपुलकी आहे, आम्ही एक फोन केला, मॅडम तुम्हाला यायला जमेल का हो? मॅडम मला तुम्ही केव्हाही सांगा, मी यायला तयार आहे. आणि त्या सकाळी 9 वाजताच त्या अगोदर आमच्या सर्वांच्या अगोदर त्या स्टॉपला, कणकवलीच्या स्टॉपला येऊन थांबल्या होत्या. म्हणजे त्यांची शाळेबद्दलची आपुलकी अशीच राहू देत, त्या इथे उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी त्यांचं आभार मानते. त्यानंतर मला एक सांगायचं म्हणजे काय, जो तुमचा आमचा तुम्ही माजी विद्यार्थ्यांचा जो ग्रुप केलेला आहे त्यामध्ये जे मेन आमच्या म्हणजे आमचे जे अध्यक्ष आहेत ना, जे तुमच्याशी ते बोलतात तुमच्यावरून फोनवरून, तसंच आमच्या शाळेमध्ये येऊन स्टाफमध्ये येऊन चर्चा करतात. त्यांनी असं सांगितलं होतं पेडणेकर सरांबद्दल, म्हणजे त्यांनी आम्हाला अशी जाणीव करून दिली, सगळं सांगतात गावातलं कसं वातावरण असतं. मग पेडणेकर सरांची जी चिकाटी आहे, त्यांनी कशा परिस्थितीमध्ये ते त्यांनी गरिबीतून शिक्षण पूर्ण केलं, म्हणजे माणुसकीचा धर्म आहे तो या पेडणेकर सरांनी जपला. आणि जो आम्हाला तो एक ग्रुप स्थापन केला आमच्या शिक्षक स्टाफचा, आणि त्यांनी वेळेवर स्टाफमध्ये म्हणजे त्या ग्रुपवर सांगायचे, मॅडम शाळेला काय हवं असेल तर सांगा. म्हणजे त्यांची जी चिकाटी, आमच्या अध्यक्षांनी म्हटली जी चिकाटी आणि म्हणजे ती देण्याची वृत्ती, सगळेजण चांगले श्रीमंत असं सरपंच देण्याची वृत्ती तशी सहसा कोणाकडे नसते, पण ज्या पेडणेकर सरांनी जे चिकाटीने जो आपला ग्रुप स्थापन केला आणि त्या ग्रुपमधून म्हणतात ना, अगोदर 6 महिने त्या ग्रुपला कोणी रिप्लाय दिला नाही, परंतु त्यांची चिकाटी सोडली नाही आणि हळूहळू त्यांनी आम्हाला 15 ऑगस्टला त्यांनी स्मार्ट टीव्ही दिला. त्यानंतर त्यांनी आम्ही सांगितलं तुम्हाला काय हवं असेल ते मागा. म्हणजे आपणही ते तृप्त होऊन थांबले नाही, पण आपल्याला जे होतं त्याच्यातला खारीचा वाटा त्यांनी त्यांचं ते उन्नती समाजसेवाचा जो बोर्ड लावलाय त्यांनी बघितलं, दिवाळीचं सगळ्यांना धान्य वाटप, कपडे वाटप, म्हणजे जी संस्था त्यांचं हे काम ते सतत चालू ठेवलं आहे. आणि त्यांनी जो तो ग्रुप स्थापन केला त्या ग्रुपमध्ये तुम्ही जे सर्वजण उपस्थित राहिलात त्यांचं मी आमच्या शाळेच्या वतीने आभार मानते. त्यानंतर इथे उपस्थित जे माझे विद्यार्थी नाही आहेत, परंतु त्यांनी जो खारीचा वाटा उचलून आमच्या शाळेला जे सहकार्य केलंय त्यांचं पण मी शाळेच्या वतीने आभार मानते. आणि तुमची ही सामाजिक विद्यार्थी सामाजिक संस्था आहे आणि उन्नती संस्था आहे, तुमची ही सगळ्यांची अशी भरभराट होऊ दे आणि त्या भरभराटीचं रूपात तुमची खारीचा वाटा आमच्या शाळेला सदोदित मिळावं आणि तुमचं आरोग्य आयुष्यमान चांगलं राहावं असं मी गांगो माऊली चरणी विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.